Sarvmanthan news Maharashtra. नवीन वर्षानिमित्त दिलखुश चिकन शाॅप शाखा नंबर तीन चे उद्घाटन सभापती अरुण तनपुरे आणि राहुल येवले यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. ग्राहकांना तत्पर आणि विनम्र सेवा दिली जाईल, नबीलाल शेख यांचे प्रतिपादन. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात गेल्या वीस वर्षापासून राहुरी शहरात चिकन दुकानच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देणारे नबीलाल शेख यांच्या तिसऱ्या दुकानाचे उद्घाटन आज बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे आणि राहुल येवले यांच्या हस्ते संपन्न झाले. नबीलाल दौलत शेख यांनी सुरुवातीला राहुरी शहरात ऑमलेट पावची हातगाडी सुरू केली होती. त्यानंतर सुमारे दोन हजार दोन मध्ये त्यांनी स्वतःची मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर शहरात बस स्थानक समोर दिलखुश नावाचे चिकनचे दुकान सुरू केले. नबीलाल यांची इमानदारी आणि तत्पर सेवा पाहून गिऱ्हाईकांची त्यांच्या दुकानात रांग लागू लागली. त्यानंतर त्यांनी शहरातील आडवी पेठेत दुसरी शाखा सुरू केली. त्या ठिकाणीही गिऱ्हाईकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. नबीलाल शेख यांनी गिऱ्हाईकांचा विश्वास कायम ठेवत आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नवीन वर्षानिमित्त राहुरी शहरातील पाच नंबर नाका येथे तिसरी शाखा सुरू केली. राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे आणि राहुल येवले यांच्या हस्ते फीत कापून आज दिलखुश शाखा नंबर तीन चे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राहुरी मराठा महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील निमसे, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल सय्यद, मुफ्ती साहब मुजम्मिल शेख, माजी नगरसेवक सोनाबापू जगधने, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे, सत्तारभाई शेख, आसिफ शेख, राजू गाळे, श्रीपाद मुत्था, सचिन राऊत, मोहन घुमरे यांनी नबीलाल शेख यांच्या दुकानास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तर फैयाज पठाण, मोहम्मद पठाण, गफ्फारभाई पठाण, मंसूर पठाण, जावेद पठाण, गुलाब घुले, आसिरभाई शेख, तुषार पवार, प्रसाद पवार, विजू पवार, संजय सानोरकर, रहमानभाई मुल्ला, हुसेनभाई शेख, बाबासाहेब साठे, प्रवीण गोडसे, विनायक तनपुरे, अमोल पवार, अब्दुलभाई शेख, तौसिफ शेख, तयाब शेख, अली शेख आदी उपस्थित होते. शहरातील पाच नंबर नाका येथे सुरू झालेल्या दिलखुश चिकन शॉप येथे गावरान बॉयलर आणि आर आर जातीचे शुद्ध आणि ताजे चिकन तसेच चिकन भाजीचे आणि बिर्याणीचे चविष्ट मसाले आणि विविध प्रकारचे उच्च प्रतीचे तांदूळ मिळणार. त्याचबरोबर ग्राहकांची सेवा हीच ईश्वर सेवा असे समजून ग्राहकांना तत्पर आणि विनम्र सेवा दिली जाईल. गेल्या वीस वर्षापासून आम्ही ग्राहकांचा जो विश्वास संपादन केला त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, असा विश्वास यावेळी दिलखुश चिकन शॉपचे संचालक नबीलाल दौलत शेख यांनी व्यक्त केला. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.